सोलापूर राज्य उत्पादन शुल्क विभागाची कारवाई, देशी विदेशी दारूचा साठा जप्त, एकास अटक. ढेमरेवाडी व गोळवेवाडी या गावातील दोन घरांमध्ये छापा टाकून एक लाख सहा हजार पन्नास रुपये किमतीचा देशी विदेशी दारू साठा जप्त करण्यात आला. राज्य उत्पादन शुल्क विभागाने ही कारवाई केली असून एकाला अटक करण्यात आली आहे. शुक्रवारी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वतीने बार्शी तालुक्यातील ढेमरेवाडी या गावातील प्रमोद महादेव घोळवे याच्या त्रिमूर्ती निवास या राहत्या घरात छापा टाकण्यात आला. छाप्यात राज्य उत्पादन शुल्क विभागाने देशी दारूच्या एकशे शेहेचाळीस बाटल्या, विदेशी दारूच्या विविध ब्रँडच्या दोनशे अठ्ठेचाळीस बाटल्या, बिअरच्या एकोणसाठ बाटल्या असा एकूण सदुसष्ट हजार एकशे दहा रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या गुन्ह्यातील आरोपी प्रमोद घोळवे याच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला. अन्य एका कारवाईत पथकाने घोळवेवाडी तालुका बार्शी येथील विवेक महादेव गोळवे याच्या दत्तकृपा या राहत्या घरात छापा टाकला. घरातून देशी दारूच्या एकशे चव्वेचाळीस बाटल्या व विदेशी दारूच्या एकशे दहा बाटल्या व पंचावन्न बियरच्या बाटल्या असा अडतीस हजार नऊशे चाळीस रुपये किमतीचा दारूसाठा जप्त केला. आरोपी विवेक महादेव घोळवे याच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक, उपअधीक्षक संजय पाटील, निरीक्षक नंदकुमार जाधव, जगन्नाथ पाटील, दुय्यम निरीक्षक सुखदेव सिद, अंजली सरवदे, संगीता जाधव, सहाय्यक दुय्यम निरीक्षक मुकेश चव्हाण, गजानन होळकर, जवान अनिल पांढरे, योगीराज तोग्गी, इस्माईल गोडीकट, चेतन वनगुंटी, वाहन चालक रशीद शेख व संजय नवले यांच्या पथकाने पार पाडली.